अविनाशजींनी एवढं चांगलं बोललं की तुमचं पोट तृप्त झालंय. मला काही त्यांच्यासारखं बोलता येत नाही. आपण ते I S आपण मुन्नाभाई आपल्या काय खरं तर मी त्यांच्या नंतर बोलणं बरोबर नाही. त्यांना म्हणलं तर नाही म्हणले मला तीन वाजता जायचंच आहे. मी म्हणलं आता पंधरा मिनिटं, आता पावणे तीन वाजले, पंधरा मिनिटं बसलंच पाहिजे तुम्हाला. तर मी पंधरा मिनिटातच उरकतो. खर तर वैभवजीने आज एक चांगला योग आपल्या समोर आणलेला आहे. अण्णाच्या एकशे तेराव्या जयंतीच्या निमित्तानं की दोन तीन चांगले भाषण तुम्हाला ऐकायची संधी मिळालेली आहे. अविनाशजीने अत्यंत सगळं सविस्तर सांगितलंय. आता रामदासजी बोलल्यानंतर काय तिथं मोदी हसते, तुमचं तर विषयच नाही. मोदीला येड लावलंय माणूस, नुसते येडावर तीनदा मंत्री झाले, लक्षात ठेवा. या कमाल तर अशी राहते. त्याच्यामुळे तुम्ही तर लई बारीक आहात त्याच्यासमोर. मला खरं तर वैभवजी की अविनाशजी जसं सांगितले तसं खरं जर अण्णा जर कार्यक्रम बघत असतील तर त्यांना आनंद वाटेल की मराठवाड्यातला एक वक्ता बोलवलाय वैभवजी. आता आठवले साहेब, भूकंपामध्ये एकशे अकरा किल्लारीचे पोरं इथं दत्तक घेऊन आणून शिकवण्याचं काम अण्णांनी केलं होतं. म्हणजे मराठवाड्यावर संकट आलं, त्या संकटामध्ये अण्णांनी कसं धावून आलं हे एक उदाहरण आहे. आणि दुसरं अजून एक मराठवाड्याशी संबंधित आहे. त्यांनी जेव्हा साखर कारखाना काढला तेव्हा तुम्ही सगळे साखर कारखानदार आणि आमच्याकडचे सगळे ऊस तोडायला तुमची सेवा करायला. तर मी एक प्रसंगच ऐकला की ते वाडा आणि हे ते लई चाललंय या मजुराला, असं काहीतरी शेतकऱ्याचा राग होता. तर अण्णांनी सांगितलं म्हण, अरे ऊसानं सगळं आपलं अंग फाडून घेऊन थंडीमध्ये झोपडीमध्ये ते राहतात आणि ते ऊस तोडतात म्हणून तुमच्या हवेला चालतात आणि त्यांच्यावर कशाला तुम्ही राग करताय? तर ते तुम्ही पोटात, ते अण्णांनी सांगितल्यामुळे आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना तुम्ही पोटात घालून घेतलं. त्यांच्या जे काही त्यांना मिळत होते त्याच्यापासून काही तुम्ही त्यांना वंचित होऊ दिलं नाही. म्हणजे असं एक प्रेम मराठवाड्याच्या लोकांच्या बाबतीत अण्णाचं होतं. आणि मी तर जेव्हा काम सुरू केलो तेव्हा आता कोणाचं अमिताभ बच्चन हिरो असेल, कोणाचं अजून कोण असेल, अजून कोण असेल, पण आम्हाला तेव्हा हिरो म्हणजे अण्णा वाटायचे. आमचे हिरो अण्णा.
आणि मग अण्णांनी जसं शेतकऱ्यामध्ये, मजुरामध्ये, पाण्यासाठी, सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी, शेतकऱ्यासाठी, साखर कारखान्यासाठी, साखर शाळा तर सगळी देशात गाजली अण्णाची. असं ते जसं जसं केले तसं आम्हाला फक्त एकच विषय, आम्ही बी एक विषय शिकला की म्हणजे शेतकऱ्याचं भलं कसं होईल. का तर मी शेतकरी आणि मी तर कोरडवाहू भागातला शेतकरी, चाळीस एकर जमीन वडिलांनी एकटा, तरी सुद्धा बहात्तरच्या दुष्काळामध्ये शेती होत नाही म्हणून आत्महत्या करायचा मी प्रयत्न केला होता, परंतु नशिबानं वाचलो. आणि मग शेतकऱ्याचं दुःख काय ते सांगत फिरलो आणि नेता कधी झालो आम्हाला कळलंच नाही. आणि मग आम्हाला खरंच अभिमान आहे की आम्ही ज्यावेळेस शेतकरी संघटनेचं काम सुरू केलं त्यावेळेस आमच्या सोबत अविनाश धर्माधिकारी आमच्या सोबत काम करायचे, तेव्हा ते I S झाले नव्हते. आम्ही एवढा हुशार माणूस, आम्ही म्हणायचे शरद जोशीच्या नादाचे कसं काय लागले हे धर्माधिकारी, बसरगेकर, हर्डीकर, यांना शेत बी नाही, घेणं बी नाही, देणं बी नाही, तरी आमच्या नादात कसं काय लागले कळायचं. नंतर हे झाले I S, मग तर सचिव, अरे बा बो म्हणलो, म्हणजे आपण जे काम करतो ते भारी आहे, तुमच्यामुळे कळलं आम्हाला, म्हणजे तुम्ही आमच्या सोबत होतो म्हणून आम्हाला कळलं. आणि मग आम्ही काम करत करत इथपर्यंत आलो. मी फक्त पाचच मिनिटं बोलणार आहे आता तुमच्या समोर. काय बोलणार आहे समजून घ्या. अण्णावर तर भरपूर लोक बोलतील, तुम्हाला सगळ्याला माहितीये, तुम्ही सगळे त्यांच्याबरोबर काही लोक जगलेले आहेत, वागलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वात काम केलेले आहे. तुम्हाला अण्णा येऊन सांगणं फार शहाणपणाचं नाही असं मला वाटतं. का तर तुम्हीच आम्हाला सांगितलं पाहिजे अण्णा कसे होते ते. एक गोष्ट लक्षात घ्या, अण्णा जसं देशासाठी काम केले, समाजासाठी काम केले, तर आता समाजासाठी काय ए ए गप्प आहे बाबा, स्टेजवरची गुर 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 करतोय, माझं तोंड हलकट आहे स्टेजवरच्या ना, हे सज्जन माणूस बोलणार तर तो मी काही केलो चाललं, आता मी माझ्या समोर नाही, मी तुमच्यातलंच आहे. स्टेजवर शांत बसा वाटलं बसायचं तर खाली उतरून जायचं. मी तुम्हाला फक्त पाच मिनिटामध्ये आता जर अण्णा असते तर काय केले असते एवढं सांगणार आहे. अण्णा असते तर काय केले असते आता? तर मी आता लातूरून आलो. लातूरमध्ये जवळपास चाळीस दिवस झाले पेरणी झाल्यानंतर पाऊस नाही. आणि तुमच्या इथे मी विचारलं तर महिना दोन महिने झाले पाऊस बंद नाही. तुम्ही पाऊस लई होऊन मरणार आहात आणि आम्ही पाऊस नाही म्हणून मरणार आहोत. आपण दोघंही मरणार आहोत. अण्णा जर असं तर ह्याच्यावर काय केलं पाहिजे ते विचार केले असते. तर मी तुम्हाला फक्त ह्याच्यावर सांगून जाणार आहे. मी जास्त शास्त्रीय भाषेत बोलणार नाही. त्या पंधरा दिवसात त्या दोन तीन घटना सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या पंधरा दिवसातली घटना काय? त्या पंधरा दिवसातली घटना अशी अमेरिकेतली. अमेरिकेमध्ये एका प्रांतामध्ये पाऊस पडला. किती पडलं? तर पाऊस पडलं तीन घंट्यात वीस इंच नाही, वीस सेंटीमीटर मिलीमीटर नाही, इंच. तीन तासात वीस इंच पाऊस पडलं. एक तासापूर्वी थेंबर पाणी नसल्या नदीला एक किलोमीटर महापूर आलं. तुमच्या वाळव्यावर असं जर झालं तर काय होईल विचार करा. नंबर एक. नंबर दोन, उत्तराखंडमध्ये आता पंधरा दिवसामध्ये एकोणीस वेळेस ढगफुटी आली. ढगफुटी म्हणजे काय माहितीये का? एक लाख लिटरचं कॅन वर ठेवायचं, सगळं फडकन काढून टाकायचं, बदकन एवढं पडतंय तसलं बदकन, बरोबर? तर एकोणीस वेळेस ढगफुटी झाली आणि सत्तावीस वेळेस महापूर आलेला आहे. हे तुम्ही मी तुम्हाला गेल्या वर्षाच्या दोन घटना सांगतो, दोन घटना तुम्ही रात्री झोपणार नाही. अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला तुतीकोरीमध्ये बारा तासात किती पाऊस पडलं? सेंटीमीटर, मिलीमीटर, इंच नाही, सव्वा तीन फूट पाऊस एका रात्रीतून पडला. सव्वा तीन फूट. उद्या एका रात्रीत सव्वा तीन फूट पाऊस जर तुमच्या गावात आलं तर राहसाल कोण राहणार नाही. आता असं सुरू झालेलं आहे. आणि मग मी जरा आकडतं घेतो एका माणसाच्या शब्दामध्ये. युनायटेड नेशन, जगामध्ये सगळे जे देश आहेत त्या देशाची एक संघटना आहे ज्याला युनो म्हणतात. त्या युनोचे जे प्रमुख आहे अँटोनियो गुटेरस त्याचं नाव आहे, त्यांनी सांगितलंय तापमान वाढीचं युग संपलं, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे. आता तातडीच्या प्रयत्नाची गरज आहे. आता जर तुम्ही तातडीचे प्रयत्न केलो नाही तर तुमचे लेकरं बाळ जगणार नाही. मग आता झालंय काय हे तुम्हाला समजून सांगतो दोन मिनिटामध्ये. झालंय असं, सतराशे पन्नास ला पहिलं इंजिन सुरू झालं.
ते इंजिन तुमच्या माझ्या भल्यासाठी केलं शास्त्रज्ञाने, पण त्या इंधनाने एवढा सत्यानाश केला ज्याच्यामुळं आपली प्रगती होईल वाटत होत, त्याच्यामुळं आता आपला विनाश अटळ आलेला आहे. ज्या दिवशी इंजिन सुरू झालं ग्लासगो मध्ये पहिलं, त्या दिवशी हवेतलं कार्बनचं प्रमाण होतं दोनशे ऐंशी पीपीएम. हवेमध्ये कार्बनचं प्रमाण पाहिजे तीनशे पन्नास पीपीएम जास्तीत जास्त. आता झाले चारशे तीस पीपीएम. आणि तुमचं माझं राम नाम सत्य है, सत्य बोलो सत्य है, ते कधीपासून सुरू होणार आहे? दोन हजार पन्नास पासून. दोन हजार पन्नास ला किती कार्बन होणार आहे हवेमध्ये? चारशे पन्नास पीपीएम. चारशे पन्नास पीपीएम कधी होईल? दोन हजार पन्नास ला होईल. आणि दोन हजार पन्नास मध्ये तुम्ही आणि मी, आमचं सोडा, पण नवीन जे पोरं बसलेत ना ते त्यांचं काही खरं राहणार नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. आता ही परिस्थिती जर वाचवायची असेल तर काय केलं पाहिजे ते सुद्धा मी एक मिनिटात सांगतो. आता पुढची पिढी जर वाचवायची असेल, आठवले साहेब तुम्ही दिल्लीत आहे, तुम्ही लोकसभेत आहे, तुम्ही राज्यसभेत आहे, तुमचे सगळे लोक ऐकतात. मला तुम्हाला विनंती करायची आहे, का तर परवा देवेंद्र फडणवीस साहेब कविता म्हणले आणि कविता म्हणल्यावर त्यांना विचारले कुठली आहे, तर त्यांनी म्हणले आठवले घराणे की कविता आहे. <laughs> देवेंद्रजींनी तुम्हाला एकदम लय भारी ठिकाणी नेऊन बसवलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आता एक काम केलं पाहिजे, ते काम असं आहे, मी तुम्हाला एका गोष्टी सांगतो. दोन हजार पन्नास नंतर पृथ्वीवर सगळ्यात नुकसान कोण होणार आहे तर वंचित आणि शोषित माणसाचं. गेल्या वर्षी जिओ वर्ल्ड मध्ये भारतातले दोन हजार आमदार एकत्र आले होते सगळ्या राज्यातले. मी माजी आमदार आहे, मला आमदारांना मार्गदर्शन करायला बोलवलं होतं आणि मग त्यांनी सांगितलं की आता काय करायचं, दोन हजार सत्तेचाळीस ला आपल्याला शंभर वर्ष होणार आहे आणि शंभर वर्षानंतर या देशातल्या वंचित, गरीब, दलित लोकांसाठी काय योजना असली पाहिजे असा विषय होता. आणि मी बोलायला उठलो, मी म्हणलो दोन हजार सत्तेचाळीस ला शिलाई मशीन आणि शेवाई मशीन बंद करा रे. म्हटलं त्याच्यात कसं बरोबर आहे आहे त्याच्या.
दोन हजार सत्तेचाळीस ला शेवाई मशीन, शिलाई मशीन बंद करावं लागणार आहे आणि घराघरात एसी मशीन लावावं लागणार आहे, तरच हे जगतील, नाही तर जगणार नाही. अशी परिस्थिती येणार आहे. ती जर येऊ द्यायची नसेल, येणार आहे तर कोणी सांगाल, पण मी सांगतो, ही जर परिस्थिती यायची नसेल तर ऊसवाल्यानो तुम्हाला तर पीक बदलायचंय. पीक जर नाही बदलो तर तुम्ही ती जगणार नाही, पाऊसच येणार नाही बोंबला. बारा वर्ष लई पाणी, बारा वर्ष दुष्काळ. त्याच्यामुळं हे नायकवाडी अण्णाचं नातू मला म्हणला बांबूचं बोला बरं का. आईला म्हणजे शहाणं दिसलं नाही. वैभवजी तुमचा पुतण्या शहाणा आहे. ऐका, ऊसाचं म्हणाले बांबूवर बोला. अरे म्हणलं हे तर कामाचं पोरग आहे. आणि मग आता जर ऐकायचं असेल तर नीट ऐका. तुम्ही ऊसवाले, अरे ऊसवाल्यानं एक हेक्टर जर ऊस लावला तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय. एक हेक्टर ऊस लावलं तर दोन कोटी लिटर पाणी लागतंय आणि एक टन ऊस गाळलं तर ऐंशी लिटर इथेनॉल निघतंय. आता उलट एक हेक्टर बांबू लावलं तर वीस लाख लिटर पाणी लागतं फक्त. इकडं दोन कोटी आणि इकडं वीस लाख. इकडे एक टन ऊस गाळलं तर ऐंशी लिटर इथेनॉल आणि इथं एक टन बांबू गाळलं तर अडीचशे लिटर इथेनॉल. बरोबर आहे? आणि मग पैसे तुम्ही म्हणताल की अरे बांबू घातलं तर आमचा कारखाना बंद होईल. अहो तुम्ही कारखानदार आहे, तुम्ही बांबू ऊस घाला, तुम्ही बांबू घाला, काय तुम्हाला काही तुमचं काही नुकसान होणार नाही. तुम्ही तो वर रातभर झोपायचं नाही, तिच्या आला आमच्या कारखान्याचं त्याला कोण बोलवलं ह्याला पाशाला तिच्या आईला त्याच्या आपल्या कारखान्याची वाट लावून होणार नाही. ऐका, मी तुम्हाला सरळ सरळ सांगून जातो की दुसरं अजून एक अविनाशी आहे, दुसरी अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आता काय झालंय, आता जर पृथ्वीवरची मानव जात जर वाचवायची असेल, हवेतलं कार्बन कमी करायचं असेल, हवेतलं तापमान कमी करायचं असेल, तर आता दोन गोष्टी करायच्या डिझेल आणि पेट्रोल आणि कोळसा जाळायचं बंद करावं लागणार आहे. खरं तर इथेनॉल आम्ही म्हणतो अविनाशजी आता, पण इथेनॉलचं काय माहितीये का, एकोणीसशे एकतीस मध्ये ब्राझील मध्ये पहिल्यांदा इथेनॉलची सुरुवात झाली. त्यावेळेस इथेनॉल नाव नव्हतं त्याला. इथेनॉलचा शोध लागला एकतीस मध्ये, पण आपल्या देशात ते येऊ शकत आलं नव्हतं. एकोणीसशे पंचेचाळीस ला पंडित जवाहरलाल नेहरूचे एक पुस्तक आहे डिस्कवरी ऑफ इंडिया. त्या पुस्तकामध्ये पंडित नेहरूंनी काय लिहिलं त्या काळात माहितीये की आता आपल्या बंगालमध्ये दुष्काळ पडलाय, देशातल्या इतर राज्यामध्ये भरपूर पिकलाय, इतर राज्यातलं धान्य बंगालमध्ये नेऊन मरणाऱ्या लोकांना मी वाचवू शकलो असतो. वाहन मध्ये तेल नाही, तेल का नाही? कारण जगात दुसरं महायुद्ध भोगवतोय म्हणून कोण कोणाला तेल विकायला तयार नाही. आणि आता आपल्या देशावर इंग्रजाचं राज्य जर नसतं, इंग्रज नसते, तर इंग्रजाची एकच तेलाची कंपनी बर्मा शेल, बर्मा शेल नसती. आणि बर्मा शेल जर नसती तर आपण ऊसापासून पॉवर अल्कोहोल म्हणजे इथेनॉल बनवू शकलो असतो आणि मरणाऱ्या लोकांचे जीव वाचवू शकलो असतो. पंचेचाळीस ला कळलं पंडितजीला, सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झालं. पहिले पंतप्रधान पंडित नेहरू झाले. सतरा वर्ष पोरगी, सतरा वर्ष, पुन्हा मनमोहन सिंग दहा वर्ष, पुन्हा पी व्ही नरसिंह, एकाला बी कळलं नाही. आणि मग पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंचेचाळीस ला जे लिहिलं ते अंमलात आणलं अटल बिहारी वाजपेयींनी दोन हजार एक ला. मग आता तुमच्याकडे जसं काँग्रेस होता, आमच्याकडे बी काँग्रेस होता. म्हणजे आमच्याकडे तर लई मोठे मोठे पुढारी काँग्रेसचे, तुमच्याकडे एवढे एवढे, आमच्याकडे एवढे. तर मी एका काँग्रेसच्या पुढाऱ्याला विचारलं की अरे एकतीस ला लागलेला शोध दोन हजार एक मध्ये का झाले हो? ते म्हणजे पाशा, इथेनॉल तयार करणं खूप अवघड असतं म्हणून सत्तर वर्ष लागले. आता इथेनॉल तयार कसं होतंय रंगनाथजी तुम्हाला माहित नाही, या सगळ्याला माहिती आहे, आमच्या गावागावातल्या लोकांना माहिती आहे. इथेनॉल गाव गुळाची कसं तयार करतात माहिती आहे आमच्याकडे? गुळाची ढीप घ्यायची, तोडायची, गोळा करायचा, पाण्यात घालायचं, पाणी नासवायचं, नासलेलं पाणी पिप्यात घालायचं, पिपं चुलीवर चढवायचं, खालून जाळ लावायचं, वरून थेंब थेंब पडत त्याला इथेनॉल. एवढं सोपं, अरे एवढं सोपं कधी हो तर सत्तर वर्ष का झक मारलं तुम्ही आम्हाला दिलं नाही? त्याचं कारण जिथं गरिबी जास्त तिथं पुढाऱ्याला किंमत जास्त, जिथं गरिबी कमी तिथं पुढाऱ्याला किंमत कमी. अरे तुम्ही येडे, पेट्रोलचे महाग झाले असते तर तुम्ही मतदानाला गेले नसते, घरातून बोललो असतो तुम्ही. म्हणून तुमची जिरवायसाठी सत्तर वर्ष तुम्हाला पेट्रोल आणि डिझेलचं मालक होऊ दिलं गेलं नाही. पण आता आता सगळ्याची येळ वाईट आहे. जमिनीच्या पोटातलं डिझेल पेट्रोल आता वापरणं शक्य नाही. का? तर जमिनीच्या पोटात जे पेट्रोल तयार होतंय ते पेट्रोल काढून जाळलं, एक लिटर पेट्रोल जाळलं की तीन किलो कार्बन तयार होतंय आणि एक किलो कोळसा काढून काळा जाळला की दोन किलो आठशे ग्राम होतंय. इथं तर लई झालंय, मरायची वेळ आलेली आहे. म्हणून आता सगळेजण म्हणाले जमिनीच्या पोटातलं जाळायचं नाही, आता जमिनीच्या पाठीवरच जाळायचं. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणले की मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब हमारा किसान ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे आता डिझेल पेट्रोल कोळसा तुम्हाला बनवावं लागणार आहे. शहाणे व्हा. आणि मग शेवटची गोष्ट आहे का वैभवजी, अविनाशजी, माझं भाषण संपलं बरं का आता शेवटची लाईन. कारण असं केल्याशिवाय तुम्ही जाणार बसणारच नाही ना. एक एक मिनिट एक एक मिनिट म्हणून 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 आपलं जेवढं करायचं कोटा पुरा करायचा, पण एकदम करायचं हळूहळू हळूहळू. शेवटची गोष्ट आहे, शेवटची गोष्ट नाही, खरं माझी शपथ शेवटची गोष्ट, त्याच्या पुढे मी बोलणार नाही. आणि मग अविनाशजी आता एक चमत्कार झालाय, मक्यापासून इथेनॉल आलाय. मक्यापासून इथेनॉल मध्ये कार्बनचं प्रमाण पंचावन्न आहे, ऊसापासून जे इथेनॉल आलाय ते पंचेचाळीस आहे आणि बांबूपासून इथेनॉल आहे फक्त पाच टक्के कार्बन निघतंय. ऊस दर तीन वर्षाला लावावं लागतंय, बांबू एक वर लावलं की पन्नास वर्ष पुन्हा लावायची गरज नाही. आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आता तुमच्या मायची शपथ घेऊन सांगा, गडी मिळाले का शेतात? नाही. पहिलं आपल्या बापाचं डोकं दाबायला गडी, हात दाबायला गडी, पाय दाबायला गडी, आता आपल्याला गड्याचं दाबावं लागतंय. चल रे शेताला, तरी गडी येत नाही. आणि म्हणून बगल गड्याची शेती जर करायची असेल, एकदा बांबू लावला रे की त्याला नांगरणं नाही, खुरपणं नाही, नंदन नाही, कोळपणं नाही, फवारणं नाही, काही नाही. मस्त कुंभाराकडे दोन एक चिलीम करून आणायची आणि घेऊन येऊन ते मस्त वर्षाला मालच माल. असला हा खेळ आता सुरू करायचा आहे. आणि आता जगायचं जर असेल तर शेतातल्या तयार झालेल्या वस्तूच वापरावं लागणार आहे. तुम्ही माझी घड्या माझा चष्मा बघत असाल, माझा चष्मा बांबूचा आहे.
हे माझी घड्याळ बांबूची आहे. माझे सॉक्स, पण आता मी लिहून आलो नाही, गाडीत आहे. माझे सॉक्स बांबूचे आहेत, माझी अंडरवेअर बांबूची आहे, माझी बनियन बांबूची आहे. ऐकलं का? एवढा मोठा खजिना आहे. तर आता ऊस तर सगळे पैसे तर भजी ऊसाच्या ऐवजी बांबूची. ते पुन्हा तुम्ही गेला तर आता जसं अर्धाची आठवण करल्या तसं लोक म्हणजे वैभवजी होते म्हणून. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, बाप पे पूत पिता पे घोडा, बहुत नहीं तो थोडा थोडा. बापासारखं कोणी नवीन जर काही करायचं असेल तर आता हे पृथ्वी वाचवाय वाचवायचं काम, मानव जात वाचवायचं काम आपल्या हातातून हो, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. खरंच थांबतो. जय हिंद, जय भारत.